या दोन आपल्या पारधी समाज बंधूच्या ज्या हत्या आहेत त्याच्याकडे शासनाने केलेलं दुर्लक्ष, तपासामधली त्रुटी आणि आरोपींना मोकाट सोडून देणं या शासनाच्या अपयशाच्या पार्श्वभूमीवरती ही पत्रकार परिषद आहे. खरं म्हणजे पहिली जी हत्या आहे त्याला ऍक्सिडेंट दाखवलंय, या एफ I R मध्ये ऍक्सिडेंट दाखवलंय, आणि दुसरी हत्या आहे तिला हत्या म्हणून त्यांनी नोंद तर केली एफ I R मध्ये, परंतु जाणून बुजून त्याच्यात सहभागी असणाऱ्या लोकांची नावं वगळली. हा एक भाग पोलीस तपासाचा. दुसरं, काहींना पकडलं तर काहींना सोडून दिलं, म्हणजे नावं न घालणं, काहींना पकडणं, काहीला पकडणं न पकडणं, अशी तपासातील यांची प्रगती. म्हणजे तिथले पोलीस अधिकारी आणि तिथले शासन व्यवस्थेतील जबाबदार मंत्री यांचं संगनमत असल्याशिवाय या गुन्ह्याला पाठबळ मिळालेलं नाही. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सरकारला पालकमंत्री नेमता येत नाही, पण दंगल मंत्री मात्र त्यांनी नेमलेले आहेत असं दिसतंय. कोणीतरी रत्नागिरीचा ठेका घेतलाय, कोणीतरी नागपूरचा ठेका घेतलाय, कोणीतरी बीडचा ठेका घेतलाय, कोणी परभणीचा ठेका घेतलाय. तसा ठेका हा श्रीरामपूर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोणाचं प्रस्थ आहे आपल्याला माहिती आहे. बीडच्या घटना मला वाटतं आता चार पाच महिने झाले. खरं म्हणजे थोडी तरी नीतिमत्तेची चाड असणारे राज्यकर्ते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळेच कमीत कमी एक घटना झाल्यावर बाकीच्या जिल्ह्यामध्ये शांतता प्रस्थापित करणं, नागरिकांना सुसह्य जीवन जगण्याचं वातावरण करून देणं हे सरकारचं काम असताना उलट या सरकारतील सगळे मंत्री मोकाट सुटलेल्या जनावरासारखे राज्यभर हैदोस घालतायत. हे फडणवीसांचं सुशासन आहे त्यांच्या भाषेमध्ये की कुशासन आहे, त्याचा त्यांनी गंभीरपणे विचार केला पाहिजे. आणि म्हणून या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं म्हणजे तपासामध्ये हायगे करणारे अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्यावरती तातडीनं कारवाई व्हावी. दुसरी गोष्ट, पहिली जी हत्या झाली त्याला ऍक्सिडेंट म्हणून जे नोंदलेलं आहे त्याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट आणून त्याचं मर्डर म्हणून तो गुन्हा दाखल व्हावा, ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी. जे आरोपी आहेत त्या सगळ्यांना तातडीनं अटक करण्यात यावी, त्यांना जामीन मिळू नये अशा प्रकारचे पुरावे जर जामिनासाठी अर्ज केले तर न्यायालयात पोलीस यंत्रणेनं सादर करावे आणि जे कोणी हत्यारे असतील त्यांना तीनशे दोनच्या ज्या काही सजा आपल्या दंडसंहितेमध्ये आहेत त्या देण्याची व्यवस्था ही एखाद्या जागरूक नागरिक ह्याच्यापेक्षा तुमच्याकडे तो काय मागतो, त्यामुळे एवढ्या तरी पूर्तता केल्या पाहिजेत. आणि मग आरोपींना संरक्षण देणारे दुसरे कोण? आणि कायद्याच्या तत्वानुसार आरोपींना संरक्षण देणारे हे तेवढेच गुन्हेगार असतात, त्यांच्यावरती देखील गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी व्हावी, त्या कुटुंबांना आर्थिक भरपाई मिळावी, त्यांची व्यवस्था व्हावी आणि जे आरोपी आहेत त्यांच्यावर तातडीनं कारवाई करावी. आणि जर हे करण्यात सक्षम नसतील सरकारमधले लोक, गृहमंत्र्यापासून मुख्यमंत्र्यापासून, तर त्यांनी महाराष्ट्रातली पदं न भूषवणं हे त्यांच्यासाठी भूषण राहील. त्यांनी पदाचा त्याग करावा आणि महाराष्ट्राला जनतेला सांगावं की आम्ही महाराष्ट्रात राज्य करायला नालायक आहोत, असा आजच्या पत्रकार परिषदेचा सूर आहे.